वैजापूर तालुक्यात मला साहेबांनी अध्यक्ष करून मला नऊ ते दहा महिने झाले. साहेब, नऊ ते दहा महिन्यात बूथ कमिटी, सर्व सेलच्या कमिट्या आणि सर्व वैजापूर तालुक्यात अशी परिस्थिती होती, काही लोक सोडून गेले, काही बी आर एस मध्ये गेले, काही दुसऱ्या पक्षात गेले. ते तालुक्यात असं सांगत होते की आता राष्ट्रवादी युवा वैजापुरात संपली आहे. पण आम्ही मी तालुका अध्यक्ष झाल्यानंतर आमच्या सर्व टीमना चांगलं काम करून, चांगलं संघटन करून आज वैजापूरमध्ये राष्ट्रवादीची परिस्थिती एक नंबरची तयार झाली. जशी दोन हजार चौदाची परिस्थिती होती तशी आज दोन हजार चोवीसची परिस्थिती वैजापूर तालुक्यात तयार झाली. आणि वैजापूर तालुका हा स्वर्गीय विनायकराव अण्णाचा तालुका आहे आणि विनायकराव अण्णाचे आणि पवार साहेबांचे नातेसंबंध हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि वैजापूर मतदारसंघ असा आहे का आतापर्यंत राष्ट्रवादी आणि शिवसेना गेले पंचवीस वर्ष लढत झालेली आहे आणि आज बी वैजापूर तालुक्यात राष्ट्रवादीची एवढी फळी तयार झाली नवीन युवकांचे. आमच्याकडं शोपीस दिसणार नाही, पण जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते आमच्या पक्षात तालुक्यात कोणत्याही भागात गेलं तर तुम्हाला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता दिसेल. व्ही I P नेते आमच्याकडे नाही आहे, पण सर्वसामान्य शेतकरी वर्गातला कार्यकर्ता आमच्याजवळ आहे. आणि मी प्रदेश अध्यक्ष साहेबांना विनंती केली होती का आम्हाला वैजापूरला एक मेळावा द्यावा. साहेबांना आजची वेळ मागितली होती, परंतु साहेबांकडून आज औरंगाबाद संभाजीनगरचे जास्त कार्यक्रम असल्यामुळे ते शक्य नाही झालं. तरी साहेबांनी अधिवेशन संपल्यानंतर मला वैजापूरसाठी वेळ द्यावा ही मी प्रदेश अध्यक्ष.
कार्यकर्ते अध्यक्ष साहेब अध्यक्ष साहेब मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकला आपल्याला ही पैठणची जी जागा आहे ती शंभर टक्के निवडून येणार होती, पण इथल्या काही लोकांनी सर्वे सुद्धा मॅनेज केला आणि तुम्ही सर्व सर्वेच्या आधारे आमच्या या संजय वाकचौरेंना जर मागच्या वर्षी विधानसभेचं तिकीट भेटलं असतं तर एकशे एक टक्के निवडून आले असते. आणि आज पण आम्ही आता या विधान लोकसभेला पैठण तालुक्यातून तीस हजाराची लीड भेटली साहेब काँग्रेसच्या उमेदवाराला, आणि त्यात नव्वद टक्के वाटा आपल्या पक्षाचा लोकांचा होता. जरी महाविकास आघाडी होती, शिवसेना होती, काँग्रेस होती, पण पैठणचा तुम्ही सर्वजण अभ्यास करा. संजय भाऊचे कार्यकर्ते आम्ही आणि राष्ट्रवादीचे पूर्ण आपले कार्यकर्ते प्रत्येक बूथवर मी स्वतः तालुका अध्यक्ष असून एजंट राहिलो. माझ्या गावातून अडीच हजाराची लीड दिली. एकही काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणा किंवा शिवसेनेचा कार्यकर्ता तालुक्यात आमच्या कोणी आढळला नाही. आणि या वर्षी आता गेल्या मागच्या पंचवार्षिकला जरी संजय भाऊला तिकीट नाही दिलं तरी पण जर त्यांचं सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत साहेब प्रत्येक गावात प्रत्येक वाढदिवसाला, लग्नाला, मौतीला चोवीस तास काम चालू आहे. आणि आता सर्वेची वाट न बघता सर्वे मॅनेज करणारे बी निघून गेले, त्याच्यामुळे सर्वे न करता आजच आमची विनंती आहे का एक दोन महिने अगोदर पैठणचा उमेदवार आमचे संजय भाऊ जर डिक्लेअर केले तर पंचवीस हजारांनी साहेब निवडून येते. जर नाही आले तर आम्ही परत तुमच्याकडे तोंड सुद्धा दाखवणार नाही, एवढी या निमित्ताने आज विनंती करतो.
आणि तुम्ही आजच ह्या आठ पंधरा दिवसात आमच्या पैठणची जागा आम्हाला द्या, एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रामकृष्ण हरी.